मंडळी, तुम्हीसुद्धा नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करायचा प्रयत्न करत असाल तर आजची रेसिपी तुमच्यासाठीच आहे. कारण रोज रोज 9 दिवसांमध्ये साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडा असं खाऊन तुम्ही कंटाळणारच आहे. तर तसं तुमच्यासोबत अजिबात होऊ नये म्हणून आजची रेसिपी खास तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. उपवासाची मस्त कुरकुरीत, वरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट आणि जाळीदार अशी आपण उपवासाची नवीन रेसिपी किंवा नवीन असा पदार्थ बघणार आहोत. अगदी कमी वेळेत तयार होणारा, पचायलाही हलका असा हा उपवासाचा पदार्थ होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आजचा हा उपवासाचा नवीन असा पदार्थ तयार करण्यासाठी 1 कप किंवा 1 वाटी कुठलीही मेजरमेंटसाठी, मापासाठी तुम्ही घरातली घेऊ शकता. तर आज मी एका कपाचा वापर करते. 1 कप इथे घ्यायची आहे भगर किंवा वरीचा तांदूळ, वरई, समाके चावल अशी भरपूर याला वेगवेगळी नावं आहेत. तर भगर घेतली आहे 1 कप आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून घालायचा आहे साबुदाणा. तर कच्ची भगर आहे, साबुदाणाही कच्चा आहे. साबुदाणा आज मी छोटावाला जो मोती साबुदाणा मिळतो ना तो घेतलेला आहे. मोठा असेल तोही घेऊ शकता, फक्त थोडासा भिजायला वेळ लागेल म्हणून मी आज इथे छोटा साबुदाणा वापरलेला आहे. फक्त भगरीपासूनही तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. हां, असं नाही आहे की याच्यामध्ये साबुदाणाच घातला पाहिजे, फक्त थोडासा आपला पदार्थ अजून जास्त कुरकुरीत व्हावा म्हणून मी इथे 1 चमचा भरून मोती साबुदाणा एकदम सगळ्यात छोट्या साईजमध्ये तो घातलेला आहे. 1 ते 2 वेळेस स्वच्छ पाण्याने भगर आणि साबुदाणा धुवून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. मी एका वाटीसाठी किंवा एका कपासाठी 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून 1 ते 1.5 तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. जर रात्री करून ठेवणार असाल तरीही चालेल, काहीच हरकत नाही. रात्री भिजत घातलं किंवा मग तुम्हाला 10 वाजता फराळ करायचा आहे तर सकाळी 8 वाजता असं भिजत घातलं तरीही चालेल. तर बघू शकता छोटा साबुदाणा असल्यामुळे मस्तपैकी 2 तासातच छान इथे सॉफ्ट असा ह्या पाण्यामध्ये भिजलेला आहे. 2 तासानंतर आपण याला चाळणीवरती काढून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला घाई असेल तर मग तुम्ही इथे याचं पीठ वापरूनसुद्धा ही रेसिपी जी आहे ती बनवू शकता. त्यानंतर आपण एका चाळणीवरती याला काढून घेतलं आहे, सगळं पाणी याच्यामधलं निथळलेलं आहे. त्यानंतर आपण हा भिजलेला साबुदाणा आणि जी भगर आहे ती मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहोत. तर आपण याला मिक्सरमध्ये घालतोय आणि हो, लक्षात ठेवायचं याच्यामध्ये पाणी अजिबात घालू नका, कारण आपल्याला मिश्रण खूप जास्त पातळ नको आहे. थोडंसं घट्टसर झालं तर नंतर पाणी याच्यामध्ये ॲड करता येतं, पण आत्ताच सुरुवातीला पाणी घालायचं नाही. त्यानंतर याच्यासोबतच आपण इथे एक उकडलेला बटाटासुद्धा घालणार आहोत. मध्यम आकाराचा एक बटाटा उकडून घ्यायचा, साल काढून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये छोट्या छोट्या फोडी करून याच्यासोबतच आपण बारीक करणार आहोत. तर बघू शकता एकदम स्मूथ असं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. कुठेही साबुदाण्याचे कण किंवा भगरीचे दाणे याच्यामध्ये नाही आहे, कारण आपण आधीच त्याला भिजवून घेतलेलं होतं. तर एका बाउलमध्ये हे सगळं जे मिश्रण आहे ते काढून घेऊया. खूप जास्त याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, मॉइश्चरचं प्रमाण याच्यामध्ये जास्त नको आहे, कारण गरज वाटली तर आपण पाणी याच्यामध्ये घालू शकतो, पण सुरुवातीलाच पातळ झालं तर मग प्रॉब्लेम होईल. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि त्यानंतर मी याच्यासोबत पाव चमचा जिरंसुद्धा घातलेला आहे. मंडळी, जर इथे तुम्ही उपवासाला जिरं वगैरे खात नसेल तर इथे स्किप करा, घालू नका. त्यानंतर मी इथे 1 ते 1.5 हिरवी मिरचीसुद्धा कट करून घातलेली आहे. तर मुलं खाणार आहेत त्यामुळे मिरची कमी घातली आहे.
हवं असल्यास तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचा ठेचासुद्धा याच्यामध्ये किंवा आलं आणि मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. कोथिंबीर खातात बरीच जण उपवासाला, कोथिंबीरही बारीक चिरून घालू शकता. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याचं व्हेरिएशन करू शकता. त्यानंतर आता हे जे मिश्रण आहे ते आपण एका पायपिंग बॅगमध्ये घालून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही कुठलीही प्लास्टिकची पिशवी वापरू शकता किंवा मग दुधाची पिशवी स्वच्छ धुवून वापरू शकता आणि त्यामध्ये सगळं बॅटर घालायचं आहे. आणि त्यानंतर गरमागरम तेलामध्ये गोल मटोल अशी ही जी भजी आहेत उपवासाला चालणारी ती अशा पद्धतीने तुम्हाला पाडून घ्यायची आहे. आणि जर पायपिंग बॅग किंवा पिशवीची झंझटच नको असेल तर हाताने सुद्धा ही भजी मस्तपैकी सोडता येतात. फक्त काळजी एवढी घ्यायची की मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. सुरुवातीलाच याच्यामध्ये आपण पाणीच घातलेलं नाही आहे, कारण जी भगर होती, साबुदाणा होता तो भिजलेला होता आणि त्यासोबत आपण उकडलेला बटाटासुद्धा घातलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये भरपूर असं मॉइश्चर तयार होतं, पाणी वरून घालण्याची गरज पडत नाही. तर बघू शकता मस्तपैकी तेलामध्ये सोनेरी रंगावरती आपल्याला ही जी कुरकुरीत अशी भजी आहे ती तळून घ्यायची आहे. उपवासाला नेहमीची तीच तीच साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाणा वडा खाऊन कंटाळा येतो आणि थोडंसं हेवीसुद्धा होतं साबुदाण्यामुळे. तर अगदी भगरीची हलकी फुलकी आणि मस्त जाळीदार अशी ही जी कुरकुरीत भजी आहे बघू शकता, दिसायलाच इतकी सुंदर दिसतात ना ही भजी, अगदी छोट्या छोट्या आकारात मोत्यांची जशी दाणे असतात त्या पद्धतीची. तर तुम्ही ही भज्यांची रेसिपी जी उपवासाला खास करून चालते ती नक्की ट्राय करून बघा, अगदी मस्त लागते. शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मग खोबऱ्याची आणि दह्याची चटणी आहे जी उपवासाला चालते त्यासोबत सुद्धा सर्व करू शकता. आणि जर उपवास नसेल तर साधा आपला टोमॅटो केचप बरोबर तर मस्तच लागतात. तर तुम्ही सुद्धा या येत्या नवरात्रीमध्ये एक तरी दिवस हा फराळाचा प्रकार किंवा उपवासाचा नवीन असा जो पदार्थ आहे तो नक्की करून बघा. कारण पचायलाही हलका फुलका जाळीदार मस्त आणि अजिबात तेलकट होत नाही. विशेष म्हणजे ही भजी तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाही आहेत. तर नक्की रेसिपी करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आजचा व्हिडिओ आजची रेसिपी जर तुम्हाला मनापासून आवडली असेल ना मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. ज्या ज्या लोकांना तुमच्या ओळखीतल्या नवरात्रीमध्ये उपवास असतो त्यांच्यासोबत ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बघू शकता आतून किती जास्त जाळीदार झालेली आहेत, वरून कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. तर रेसिपी नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching, take care, bye bye. तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.